नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात DreamMarathi आणि मी आहे तुमचा होस्ट आणि दोस्त RJDeva. मित्रांनो, दोन हजार पंचवीस हे तुमच्यासाठी सर्वोत्तम वर्ष ठरू शकतं, पण त्यासाठी काहीतरी नवीन गोष्टी तुम्हाला शिकायला हव्यात. हे बघा, यशस्वी लोकांना नेहमी काहीतरी नवीन शिकत असतात, स्वतःला नेहमी ते अपडेटेड ठेवत असतात आणि भविष्याची तयारी ते करत असतात. यशस्वी लोकांच्या सवयी ह्या मी नेहमीच तुम्हाला सांगत असतो, पण तुम्हाला आज मी पाच अशा काही स्किल्स सांगणार आहे ज्या स्किल्सबद्दल मी बोलणार आहे ते नक्कीच तुमच्या आयुष्यात एक व्हॅल्यू ॲड करतील. ते स्किल्स शिकून नक्कीच तुम्ही अपडेटेड व्हाल आणि तुम्ही जॉब करत असाल, स्टुडंट असाल किंवा कुठल्याही फील्डमध्ये असाल तर हे स्किल्स शिकून तुम्ही तुमचे काम अगदी सोपे करू शकतात किंवा ह्यामध्ये तुम्ही करिअरसुद्धा करू शकतात. स्वतःचा व्यवसाय करायचा आहे किंवा तुम्ही नोकरी करायची आहे आणि ह्या डिजिटल जगात तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर ही स्किल्स तुम्हाला पुढे घेऊन जातील. चला, तुमचा जास्त वेळ नाही घालवत, मी सुरू करूयात आजच्या ह्या व्हिडिओला. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा. स्किल नंबर एक, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि ऑटोमेशन, ए आय आणि ऑटोमेशन. तुम्ही कधी विचार केलाय का मित्रांनो की भविष्यात आपल्या जागी मशीन्स येणार आहेत किंवा मशीन्स येतील? काय वाटतं तुम्हाला? ए आय म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता आज सर्व क्षेत्रांमध्ये वापरली जाते. गुगल, फेसबुक, टेस्ला यांसारख्या मोठ्या कंपन्यांचा किंवा ह्या मोठ्या कंपन्यांमध्ये खूप प्रमाणात ए आय वापरला जातो. हे बघा, ए आय शिकल्याने काय फायदे होतील? भविष्यातील नोकऱ्यांसाठी तुम्ही तयार राहाल. ए I tools वापरून तुमचं काम अगदी सोपं तुम्ही करू शकतात. डेटा ॲनालिसिस आणि ॲटोमेशन यामुळे मोठे निर्णय घेणं तुम्हाला सोपं होईल. ए आय शिकण्यासाठी तुम्ही कोर्सेस करू शकता किंवा कोर्सेरा, युडेमी यांसारख्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मचा वापर करू शकतात. मशीन लर्निंग, डीप लर्निंग यांसारखे तुम्ही विषय शिकून स्वतःचे प्रोजेक्टसुद्धा बनवू शकतात. नंबर टू, डिजिटल मार्केटिंग आणि कंटेंट क्रिएशन. आजच्या सोशल मीडियावर लाखो लोक आहेत. तुम्ही फेसबुक, Instagram, यूट्यूब आणि ट्विटर वापरत असाल नक्कीच, पण कधी विचार केला आहे का की तुम्ही तिथून पैसे कमवू शकतात? हे बघा, आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांना, लोकांना माहिती असेल की सोशल मीडियातून खूप सारा पैसा मिळतो किंवा काहींना माहिती नसेल की यात पैसेच नसतात, असंच फेम म्हणून व्हिडिओ व्हिडिओ बनवतात असं तसं. बट बघा, सोशल मीडियाचा वापर करून तुम्ही ना स्वतःचा ब्रँड तयार करू शकतात. यूट्यूब, Instagram आणि ब्लॉगिंगमधून तुम्ही पैसे कमावू शकतात. हे बघा, जसं मी आता यूट्यूबवरती व्हिडिओज टाकतोय तर ह्या मागून मला पैसा कसा येतो? व्हिडिओ टाकल्याने ज्या तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला ॲडव्हर्टाईज दिसतात त्या ॲड्सचा रिव्हेन्यू जनरेट होतो आणि तो मिळत असतो. मग ब्रँड प्रमोशनने सुद्धा तुम्हाला पैसे मिळतात. Instagramवरती, सोशल मीडियावरती तुम्ही चांगल्या प्रकारे पैसे कमवू शकता किंवा तुम्ही मार्केटिंग एजन्सी उघडून बिझनेस करू शकतात. डिजिटल मार्केटिंग आणि कंटेंट क्रिएशन, मला ह्या टॉपिक्सवर बोलायला खूप आवडेल, पण तुमचे जर प्रतिसाद कमेंट्समध्ये छान असेल तर खूप छान पद्धतीने एक्सप्लेन करून मी मोठा व्हिडिओ बनवेल ह्या टॉपिकवरती.
शिकाल कसं? बघा, तुम्ही गुगलवरती डिजिटल गॅरेज किंवा हबस्पॉट आणि युडेमी यांसारख्या साईट्सवर डिजिटल मार्केटिंगचे कोर्सेस खूप सारे उपलब्ध आहेत, ते तुम्ही करू शकता. Social media marketing, S E O आणि फेसबुक ॲड्स ह्यांसारख्या गोष्टी शिकून प्रॅक्टिकल अनुभवसुद्धा तुम्ही घेऊ शकता. नंबर तीन, फायनान्शियल लिटरसी. हे बघा, पैसे कमावणे आणि पैसे सांभाळणे हे वेगळ्या कौशल्य आहे, वेगळे स्किल्स आहेत. अनेक लोक चांगली नोकरी मिळवतात, पण योग्य आर्थिक नियोजन नसल्याने त्यांनी आयुष्यभर मेहनत करूनही त्यांना मोठी संपत्ती कमवता येत नाही किंवा ती टिकवून ठेवता येत नाही. फायनान्शियल लिटरसी शिकल्याचे फायदे काय होतील? पैसे योग्य ठिकाणी गुंतवण्याची तुम्हाला सवय लागेल. शेअर मार्केट, म्युच्युअल फंड आणि क्रिप्टोकरन्सी तुम्हाला समजून घेता येईल. आर्थिक स्वातंत्र्य तुम्हाला मिळवता येईल. आता हे शिकाल कसं? Rich Dad Poor Dad, The Psychology of Money यांसारखी पुस्तकं तुम्हाला वाचायची आहेत. झिरोधा व्हर्सिटी आणि यूट्यूबवरील फायनान्स रिलेटेड चॅनल्स तुम्ही फॉलो करू शकता. त्यातील कंटेंट बघा, तुम्हाला खूप गोष्टी क्लिअर होतील. त्यानंतर पुढचा आपला टॉपिक आहे पब्लिक स्पीकिंग आणि कम्युनिकेशन स्किल्स. हे बघा, तुम्ही खूप हुशार आहात, पण तुमचं व्यक्तिमत्व आणि संवाद कौशल्य चांगलं नसेल ना, तर लोकांवर प्रभाव तुमचा पडणार नाही. कम्युनिकेशन स्किल्स सुधारल्याने काय होईल? खूप वेळा मी बोलतो, चालाकीने बोला, तुम्ही चालाकीने असं करा, राहा असे, असे कपडे तुम्ही घाला. तर बघा, तुम्ही जर ह्या गोष्टी शिकतात, हे स्किल्स तुम्ही तुमच्या लाईफमध्ये आणतात, तर तुम्ही खूप छान करिअर बनवू शकतात. लाईक तुम्ही मुलाखती घेऊ शकतात, तुम्ही जॉब इंटरव्ह्यूज घेऊ शकतात किंवा तुमचा जॉब इंटरव्ह्यू आहे तो यशस्वीरित्या पार पडेल, तुमचं व्यक्तिमत्व प्रभावी बनेल, मोठ्या संधी तुम्हाला अगदी सहज मिळतील, नाही का? तर मग तुमचे कम्युनिकेशन स्किल्स किती छान आहेत, तुम्ही त्याच्यावर खूप साऱ्या गोष्टी ह्या मॅटर करत असतात. बघा, तुम्ही राहता खूप छान आहात, पण तुम्हाला बोलता येत नसेल. आता मी जर आता तुमच्याशी बोलतोय, पण मी विदाऊट स्क्रिप्ट बोलतोय, माझ्याकडे आता कुठलीही स्क्रिप्ट नाही आहे, मी फक्त पॉईंट्स काढलेले आहेत आणि त्यावर मी तुमच्याशी बोलू शकतोय. पण मग हे कसं होतं, ह्या सगळ्या गोष्टी अचीव कशा होतात, या कालांतराने अचीव होतात. याच्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिसची गरज असते, याच्यासाठी तुम्हाला सवय लागते, याच्यासाठी तुम्हाला कागद पेन उचलून गोष्टी लिहाव्या लागतात, खूप सारी रिसर्चेस करावी लागते. पण ते करण्याआधीही तुम्हाला करायचं काय आहे, तुम्ही छान पुस्तके रीड करू शकतात, तुम्ही छान लोकांशी इंटरॅक्शन्स करू शकतात, स्वतःच्या कमी, स्वतःमध्ये काय कमी आहे ह्या गोष्टींवर तुम्ही लक्ष देऊन त्या तुम्ही सॉल्व्ह करू शकाल. रोज स्वतःशी बोलण्याचा तुम्ही सराव करायचा आहे किंवा आरशात बघून तुम्ही बोलू शकतात. याच्याने होईल काय की तुम्हाला कळेल की आपण कुठे चुकतोय. किंवा तुम्ही सोपा पर्याय सांगतो मी तुम्हाला, मोबाईल समोर ठेवा, रेकॉर्ड करा, व्हिडिओ काढा स्वतःचा, आपण कसे बोलतो, आपले हावभाव कसे आहेत, आणि ते तुम्ही तुमच्या डेलीच्या लाईफमध्ये यूज करा. मोठ्या वक्त्यांचे किंवा मोटिवेशनल स्पीकर्सचे तुम्ही व्हिडिओज बघू शकता, त्यातूनही तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी ह्या कळतील आणि त्या तुमच्या क्लिअर होतील. जसं आता आपले व्हिडिओज आहेत ते तुम्ही बघतात. बघा, पुढचं आणि शेवटचं सगळ्यात महत्त्वाचं स्किल, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे कोडिंग आणि टेक्नॉलॉजिकल स्किल्स. आजचं डिजिटल युग आहे, आणि कोडिंग ही फक्त I T इंजिनियर्ससाठी नाही आहे, तर सर्वांसाठी ती उपयुक्त ठरत आहे. कोडिंग शिकल्याने काय फायदे होतील? वेब डेव्हलपमेंट करू शकतात, ॲप डेव्हलपमेंट करू शकतात, सायबर सिक्युरिटीसारख्या क्षेत्रांमध्ये तुम्हाला संधी मिळू शकते किंवा तुम्ही स्वतःचा स्टार्टअपसुद्धा करू शकतात गाईज. सो नक्कीच तुम्ही कोडिंग शिकू शकतात. भविष्यातील डिजिटल नोकऱ्यांसाठी तुम्हाला तयार राहता येईल. खूप साऱ्या लोकांच्या नोकरीत जात आहेत, पण का जात आहेत? तर ते कोडिंग शिकलेले नाही आहेत किंवा त्यांना टेक्नॉलॉजिकल स्किल्स नाही आहेत. तर मग ते अपडेट होणं किंवा अपडेटेड करणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर मग शिकाल कसं तुम्ही हे सगळं? तुम्ही कोड अकॅडमी किंवा फ्री कोड कॅम्प असे युडेमीवर तुम्हाला फ्री कोर्सेस मिळून जातील. पायथॉन, जावास्क्रिप्ट आणि वेब डेव्हलपमेंट शिकण्याचा तुम्ही प्रयत्न करू शकतात. बघा, आता एवढ्या गोष्टी सांगण्याचं तात्पर्य किंवा एवढे स्किल सांगण्याचा विषय काय आहे ना गाईज, तर आता दोन हजार पंचवीसमध्ये आपण आहोत आणि जर ह्या गोष्टी जर तुम्ही नाही शिकणार तर तुम्ही तुमच्या लाईफमध्ये व्हॅल्यू ॲड नाही करणार आणि तुम्ही कुठेतरी काळाने मागे पडाल आणि मे बी तुमचा जॉब जाऊ शकतो किंवा तुम्ही बिझनेसमध्ये कोलॅप्स होऊ शकता. तर ह्या गोष्टी होऊ नये ह्यासाठी तुम्हाला हे स्किल शिकायचेच आहेत. त्याच्यामुळे हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवलेला आहे. दोन हजार पंचवीस हे काहीतरी नवीन शिकण्याचं वर्ष आहे आणि हे तुम्ही स्वतःला ठरवायचं आहे. ही पाच काही स्किल्स मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे, ते तुमचं करिअर आणि जीवन दोन्ही उज्ज्वल करू शकतात. ए आय आणि automation, digital marketing, financial literacy, public speaking आणि कोडिंग ह्या पाच गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायच्या आहेत, शिकून घ्यायच्या आहेत. यूट्यूबवरती, गुगलवरती सर्च करून ह्या गोष्टी तुम्हाला मिळणार आहेतच. तर मग मला सांगा, तुम्हाला ह्या पाच स्किल्समधून कोणतं स्किल किंवा तुम्ही कोणत्या स्किलमध्ये अवगत आहात, तुम्हाला कोणतं स्किल शिकायला आवडेल, खाली comment करून तुम्ही नक्कीच मला सांगा. आणि जर तुमचे काही प्रश्न असतील ना तर ते सुद्धा तुम्ही मला विचारू शकतात. कमेंट्स करा खाली, मी नक्कीच तुमच्या प्रश्नांची उत्तरे देईल. चला, काळजी घ्या. मी RJDeva Dream Marathiतून तुमच्या ड्रीम्सला सपोर्ट करतो. Wish you all the very best. हसा, खेळा, एन्जॉय करा आणि ही नवनवीन स्किल्स अशी शिकत राहा आणि अशीच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा. जय हिंद, वंदे मातरम.